Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh ही रिक्षा, टॅक्सी चालकांसह जड वाहन प्रवर्गातील समस्त वाहन चालकांच्या हक्क आणि अधिकारांसाठी स्थापन केलेली संघटना आहे. ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या धर्माचा महासंघ, फक्त चालकांचा हे ब्रीद घेऊन प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली हा महासंघ यशस्वी वाटचाल करत असून अल्पावधीतच राज्याच्या कानाकोपऱ्यात महासंघाच्या शाखा स्थापन करण्यात रियाजभाई सय्यद यांना घवघवीत यश प्राप्त झालं आहे. महासंघाचे प्रमुख कार्यालय सोलापूर येथे असून या कार्यालयात आपल्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच वाहन चालकांची वर्दळ असते. प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांच्या संमतीने आणि समस्त चालक सभासदांच्या एकजुटीने महासंघाने आजवर चालकांच्या समस्यांवर अभ्यास करून शासन दरबारी पाठपुरावा केला असून कष्टकरी चालकांना न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघाने सतत पाठपुरावा करून सोलापूरच्या वाहन चालकांसाठी अल्पावधीतच एक मोठा विजय मिळवला. रिक्षा चालकांच्या मागणीनुसार रिक्षा मीटर टेस्टिंग सेंटर पुण्याहून सोलापूरला आणण्याचे ऐतिहासिक कार्य या संघटनेने केले आहे. ही संघटना 12 मे 2023 रोजी शासन दरबारी अधिकृतपणे नोंदणीकृत झाली असली तरी गेल्या 7 वर्षांपासून ती वाहन चालकांच्या हक्क आणि अधिकारांसाठी सातत्याने संघर्ष करत आहे. पूर्वी सोलापूर जिल्ह्यातील रिक्षा चालकांना मीटर टेस्टिंगसाठी पुण्याला जाण्याची सक्ती होती, ज्यामुळे त्यांना वेळ, पैसा आणि श्रम यांचा त्रास होत असे. मात्र Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघाने शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा करून हे सेंटर सोलापूरला आणले. त्यामुळे स्थानिक चालकांना मोठा दिलासा मिळाला. विशेष म्हणजे आजपर्यंत सोलापूरचे अनेक उद्योगधंदे आणि सुविधा पुण्याकडे हलवल्या गेल्या होत्या, पण या संघटनेने ही प्रक्रिया उलट करून दाखवली. हे सोलापूरच्या विकासासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh गेल्या 7 वर्षांपासून वाहन चालकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. मीटर टेस्टिंग सेंटर सोलापूरला आणण्यासाठी रियाजभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने वारंवार निवेदने देऊन शासनाशी सातत्याने संपर्क साधला आणि अखेर यश मिळवले. यामुळे हजारो चालकांना फायदा झाला आहे. केंद्र सरकारने लागू केलेल्या हिट अँड रन कायद्याविरोधात Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघाने या कायद्याच्या कठोर तरतुदींना विरोध दर्शवित जनआंदोलनाची हाक दिली. महाराष्ट्रात सर्वप्रथम सोलापूर हैदराबाद महामार्गावर 15 किलोमीटर लांबीचा रस्ता पूर्णपणे जाम करण्यात आला. हे आंदोलन वाहतूकदारांच्या हक्कांसाठी महाराष्ट्रातील पहिले मोठे आंदोलन ठरले. महासंघाने आंदोलनाची मशाल पेटवली आणि या मशालीचे पडसाद सर्व राज्यभरात उमटले. याच आंदोलनामुळे महासंघाला उत्कृष्ट संघर्ष संघटना म्हणून पुरस्कार जाहीर झाला. परिवहन मंत्रालयाकडून लादण्यात येणाऱ्या 50 रुपये दररोजच्या जुलमी दंडाविरोधात Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघाने सलग 49 दिवस राज्यभरात तीव्र आंदोलन केलं. या आंदोलनाला यश मिळालं आणि रिक्षा, टॅक्सी, हलके माल वाहतूक, जड माल वाहतूक आणि इतर प्रवासी वाहनांवरील लेट पासिंग दंड रद्द करण्यात आला.
मिळालेल्या यशानंतर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद म्हणाले, अन्यायकारक दंड वसुली विरोधात आम्ही एकजुटीने लढा दिला. या आंदोलनात अनेक संघटनांनी पाठिंबा दिला. यामुळे सरकारला दंड रद्द करण्याचा निर्णय घ्यावा लागला. हे यश सोलापूरच्या वाहतूक क्षेत्रातील चालकांसाठी प्रेरणादायी आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे आणखी एक मोठे यश म्हणजे नवीन रिक्षा स्टॉपची स्थापना मंजूर करून घेणे. सोलापूर शहरातील रिक्षा चालकांसाठी ही एक महत्त्वाची घडामोड असून रिक्षा स्टॉपच्या नोंदणी प्रक्रियेला मिळालेली नवसंजीवनी आहे. 2007 साली ही नोंदणी प्रक्रिया शासनातर्फे थांबवण्यात आली होती, ज्यामुळे चालकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. मात्र वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या अथक प्रयत्नांमुळे 2024मध्ये ही प्रक्रिया पुन्हा सुरू झाली. त्यानंतर महासंघाच्या माध्यमातून शहरात तब्बल 155 रिक्षा स्टॉपची स्थापना करण्यात आली. महासंघाने चालकांचा विश्वास संपादन केला असून गेल्या 2 वर्षात तब्बल 155 स्टॉपवर समित्या गठीत करून महासंघाचे फलक लावण्यात आले आहेत. ही कामगिरी महासंघाच्या नेतृत्वाच्या सक्रियतेमुळे शक्य झाली असल्याचे चालकांकडून सांगण्यात आले. 2007 पासून थांबलेली प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यासाठी महासंघाने सरकारी स्तरावर सातत्याने पाठपुरावा केला. यामुळे चालकांना नियमित स्टॉप मिळाले आणि त्यांच्या व्यवसायात स्थिरता आली. शहरातील प्रमुख ठिकाणी जसे की बसस्थानक, रेल्वे स्टेशन, बाजारपेठा आदी भागात या स्टॉपची स्थापना करण्यात आली. या समित्यांद्वारे चालकांच्या समस्या सोडवल्या जातात, ज्यात वाहतुकीचे नियम, सुरक्षा आणि आर्थिक मदत यांचा समावेश आहे. महासंघाने यापूर्वीही विविध आंदोलने यशस्वीपणे हाताळली असून त्यामुळे चालकांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. भविष्यात महासंघ आणखी स्टॉप विस्तारण्याच्या तयारीत आहे. सरकारी योजनांचा लाभ, विमा सुविधा आणि कल्याणकारी उपाययोजनांवर भर देण्याचा महासंघाचा मानस आहे. सोलापूर शहरातील रिक्षा चालकांसाठी हा बदल सकारात्मक असून संघटनेच्या एकजुटीमुळे भविष्यातील आव्हानांना तोंड देणे सोपे होईल यात शंका नाही. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा चालकांच्या हितासाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याची मागणी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ गेल्या काही वर्षांपासून करत आलेला आहे. यासाठी स्वाक्षरी मोहीम, धरणे आंदोलने आदी मार्गाने शासनाचे लक्ष वेधण्यात आले होते. या प्रयत्नांची दखल घेत शासनाने अखेर धर्मवीर आनंद दिघे रिक्षाचालक कल्याणकारी मंडळ स्थापन केले. मात्र या मंडळात रिक्षाचालकांसाठी केवळ 50 कोटी रुपयांची अतिशय कमी तरतूद करण्यात आली असून सभासद होण्यासाठी चालकांकडून 800 रुपये आकारले जात असल्याने संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार रिक्षाचालक हे असंघटित क्षेत्रातील कामगार असून त्यांच्या कल्याणासाठी वर्षाला किमान 1000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करावा, तसेच सभासदत्व शुल्क नाममात्र 1 रुपया करावे अशी मागणी करण्यात आली आहे. शासनाने मंडळ स्थापन करून चांगले पाऊल उचलले आहे, पण निधीची तरतूद अपुरी आहे. चालकांना न्याय मिळावा म्हणून महासंघाच्या वतीने पुढील काळात सनदशीर मार्गाने आंदोलने करण्यात येणार आहे.
या मागण्यांसाठी संघटना लवकरच राज्यभरात धरणे, मोर्चे आणि स्वाक्षरी अभियान राबवणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांनी सांगितले. शासनाने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन तीव्र होईल, असा इशाराही देण्यात आला आहे. रिक्षा चालकांच्या कल्याणासाठी हे मंडळ एक आदर्श संस्था म्हणून काम करेल, अशी अपेक्षा संघटनेने व्यक्त केली आहे. चालकांच्या आर्थिक कल्याणासाठी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे आणखी एक महत्त्वाचे पाऊल म्हणजे बिनव्याजी पतसंस्थेची स्थापना. यात आतापर्यंत 15 लाखांची उलाढाल झाली असून 80 ते 85 पेक्षा जास्त चालकांना लोनच्या माध्यमातून आर्थिक मदत करण्यात आली आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांनी केलेल्या अतुलनीय कार्यामुळे त्यांना विविध संघटनांच्या माध्यमातून अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. त्यापैकी काही पुरस्कारांचा उल्लेख आम्ही करत आहोत. युवा महाराष्ट्र फाउंडेशनचा चालक संघर्ष योद्धा, विकास लोकसेवा अकादमीचा महाराष्ट्र युथ आयकॉन, भास्कर समूह दुबईचा Best Corporate Social Responsibility Award, दैनिक लोकमतचा सुपर 30 सोलापूर अवॉर्ड, दैनिक सकाळचा Young Achievers in Social Work, Kadriya फाउंडेशनचा उत्कृष्ट संघटना पुरस्कार अशा तब्बल 40 पेक्षा जास्त प्रतिष्ठित पुरस्काराने रियाजभाई सय्यद यांना गौरवण्यात आलं आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने पुढील काळात फोटोशूट ई चलन बंद करण्यासाठी तसेच अवैध टोलनाके बंद करण्यासाठी सनदशीर मार्गाने आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. या आंदोलनाद्वारे शासनाला मागण्या मान्य करण्यास प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला जाईल, असे महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांनी सांगितले. या प्रणालीमुळे वाहन चालकांना अनावश्यक त्रास होत असून त्यामुळे त्याची अंमलबजावणी थांबवावी. तसेच राज्यात अनेक अवैध टोलनाके सुरू असून ते तातडीने बंद करण्यात यावेत. आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून आंदोलने करू आणि शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळवू, असा विश्वास महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या मागण्यांसाठी महासंघाने भविष्यात विविध ठिकाणी बैठका, मोर्चे आणि धरणे आंदोलन आयोजित करण्याचे नियोजन केले आहे. वाहतूक व्यावसायिकांच्या हितासाठी हे पाऊल उचलले जात आहे. त्यामुळे शासनाने या मागण्यांकडे लक्ष देऊन योग्य निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा महासंघाने व्यक्त केली आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने वाहन चालकांच्या कल्याणासाठी पुढाकार घेत पुढील काळात व्यसनमुक्ती मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच वाहन चालकांच्या कौटुंबिक, आर्थिक आणि शैक्षणिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे हे पाऊल वाहन चालकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवण्याच्या दिशेने महत्त्वाचे ठरणार आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या सध्या राज्यातील 19 जिल्ह्यांमध्ये शाखा कार्यरत असून पुढील एका वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात महासंघाचा विस्तार करण्याचा मानस आहे. ही माहिती महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांनी दिली. या विस्तारामुळे वाहतूक क्षेत्रातील समस्यांचे निराकरण आणि संघटनेच्या कार्याला अधिक बळकटी मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महासंघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही 17 सप्टेंबर रोजी चालक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
मेहनत, प्रामाणिकपणा आणि समाजात आदर्श निर्माण करणाऱ्या उत्कृष्ट रिक्षा चालकांचा यथोचित सन्मान करण्यासाठी हा भव्य सोहळा राज्यभरातील निवडक चालकांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. मागील 3 वर्षात महासंघाने सुमारे 180 कर्तबगार चालकांना चालकरत्न पुरस्कार देऊन गौरविले आहे. यंदाही हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार असून राज्यातील विविध भागातून चालक या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. आपल्या कष्ट आणि प्रामाणिक सेवेद्वारे समाजात सकारात्मक बदल घडवणाऱ्या चालकांचा सन्मान हा महासंघाचा प्रमुख उद्देश आहे. रिक्षा चालक हे समाजाच्या विकासाचा एक महत्त्वाचा भाग आहेत. त्यांच्या मेहनतीला आणि प्रामाणिकपणाला सलाम करण्यासाठी महासंघ हा सोहळा आयोजित करतो. यंदाही हा कार्यक्रम सर्व चालकांसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास आहे. हा सन्मान सोहळा चालकांना प्रोत्साहन देण्यासोबतच त्यांच्या कार्याला समाजात मान्यता मिळवून देण्यासाठी एक व्यासपीठ ठरणार आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. सध्या या महासंघाचे एकट्या सोलापूर शहरामध्ये 3500 पेक्षा जास्त सभासद असून हा शहरातील एकमेव सर्वात मोठा महासंघ ठरला आहे. शहरातील सर्व वाहनचालक आणि वाहतूक व्यवसायाशी संबंधित व्यक्तींच्या हितासाठी कार्यरत असलेला हा महासंघ आता नव्या उद्दिष्टांसह पुढे सरसावला आहे. पुढील काळात महासंघ महत्त्वाच्या विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करणार आहे. यामध्ये फोटोशूट ई-चलन प्रणाली बंद करणे, अवैध टोलनाके हटवणे, रिक्षा चालकांना मीटरनुसार रिक्षा चालवण्यासाठी प्रबोधन करणे आणि रिक्षांची वयोमर्यादा वाढवणे यासारख्या मागण्यांचा समावेश आहे. या मुद्द्यांद्वारे सर्व वाहन चालकांचे आर्थिक आणि व्यावसायिक हित जोपासण्याचा महासंघाचा मानस आहे. आम्ही रिक्षा चालकांसह सर्व वाहन चालकांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या व्यवसायाला बळकटी देण्यासाठी कटिबद्ध आहोत. अवैध टोल आणि अनावश्यक दंडामुळे चालकांचे नुकसान होत आहे. यासोबतच मीटरनुसार रिक्षा चालवण्याचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी आम्ही प्रबोधन मोहीम राबवणार आहोत, असे महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांनी सांगितले. यामुळे वाहतूक व्यवस्थेला अधिक पारदर्शक आणि चालकांना सुसंघटित करण्याचे महासंघाचे हे पाऊल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. धन्यवाद.